नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले यूट्यूब न्यूज चॅनल Pandharpur live. महाराष्ट्रामध्ये एक अतिशय माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. नवरा बायकोचं भांडण झालं, यानंतर बायको माहेरी गेली आणि यानंतर संतापलेल्या नवऱ्यानं स्वतःच्या दोन जुळ्या मुलींना अक्षरशः निर्दयीपणे संपवल्याची खळबळजनक घटना महाराष्ट्रात घडली. बघा, माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना कुठे आणि कशा पद्धतीने घडली ते.
एक क्षणिक राग, मानसिक ताण आणि असह्य वेदना, त्याच क्षणी संपले दोन चिमुकल्या जीवांचे आयुष्य. पुणे येथे नोकरीस असलेल्या वाशिम जिल्ह्यातील रुई येथील रहिवासी राहुल शेषराव चव्हाण, वयवर्ष 33, या तरुणाने कौटुंबिक वादातून आपल्या 2.5 ते 3 वर्षाच्या जुळ्या मुलींचा चाकूने गळा चिरून अमानुषपणे खून केल्याची घटना 25 ऑक्टोबर रोजी समोर आली आहे.
लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत लेडीज जेंट्सचे चप्पल, शूज, सँडलसाठी पंढरपुरातील एकमेव सुप्रसिद्ध भव्य शोरूम SR footwears. आपुलकीचे नातं जपलेले आपले शोरूम SR footwears, ICICI बँकच्या शेजारी, नवी पेठ, पंढरपूर. प्रोप्रायटर शहाजी बापू राऊत. संपर्क 83294545.
प्रणाली आणि प्रतीक्षा असे मृत मुलींचे नावे आहेत. थरकाप उडवणाऱ्या या घटनेने महाराष्ट्र हादरलाय. राहुल हा पुण्यातील एका खाजगी कंपनीत काम करत होता. पत्नी आणि जुळ्या मुलींसह तो तेथेच वास्तव्यास होता. काही दिवसांपूर्वी नवरा बायकोत किरकोळ वाद झाला. पत्नी माहेरी गेल्यानंतर मानसिक तणावाखाली राहुलने 18 ऑक्टोबर रोजी आपल्या दोन्ही मुलींना घेऊन दुचाकीवरून पुण्याहून वाशिमकडे प्रयाण केले. प्रवासादरम्यान 21 ऑक्टोबर रोजी दुपारी अंढेरा फाट्याजवळील ई क्लास जमिनीजवळ त्याने दुचाकी थांबवून रागाच्या भरात दोन्ही मुलींचा गळा चिरून निर्दयीपणे खून केला. 18 तारखेला तो पुण्याहून निघाला असता तरी त्याच्या डोक्यात चिमुकल्यांना संपवून स्वतःला संपवण्याचा विचार सुरू होता. त्यातूनच तो अंढेरेच्या दिशेने वळाला, असे ठाणेदार रुपेश शकरगे यांनी सांगितले. घटनेनंतर तो घटनास्थळावरून पसार झाला आणि आपल्या गावी रुई येथे पोहोचला. राहुलचे आईवडील आणि 8 वर्षाचा मुलगा सध्या रुई येथे गावातच राहतात. नातेवाईकांना हा प्रकार सांगून त्याने आसेगाव पोलीस ठाण्यात आत्मसमर्पण केले. त्यानंतर पोलिसांनी त्याला अटक केली.